फुटपाथ बाजूला खंदून ठेवले, तिथं लोकांचे ऍक्सिडेंट व्हायले, इतक्या तक्रार दिल्या, सगळं दिल्या, का काम करत नाही ते?
त्याला अजून मान्यता मिळाली नाही आहे. प्रपोजल्स दिले आमच्या साहेबांना.
लोक बोलू द्यायचे का मग?
नाही ना, आम्ही त्याला सेफ्टी बोर्ड करतोय ना सर.
तो काय केले? काहीच करत नाहीये. हा माझी तुमच्या कार्यालयात चौथी चक्कर आणि त्याला फोनवर बोलून पाचवी चक्कर, पाच त्याला फोनवर बोललेले, पण तो काम करत नाही.
आप आपलं आपलं नाव काय म्हटले?
श्रीनिवास लाहोटी, मनसेचा जिल्हा संघटक मी parbhani चा, तो आता त्याला सकाळी फोन लावला तर तो फोन उचलत नाही, म्हणून मी तुमच्याकडे इथं आलेलो.
बरं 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 बरं, बसून बोला ना, काही विषय नाही.
बसत नाही मी, मी सांगितलं तुम्हाला मी बसणार नाही, बसायला इथे मी आलो नाही.
बरं बरं, ठीक आहे. आपण काय
तुम्ही तुम्हाला बसायचा नाद असेल तुम्ही बसा, लावा बोलून लावा, काय अडचण आहे. आणि दुसरं,
नाही, विषय नाही सांगा मला.
ते parbhani च्या जिंतूर रोडवरून जे उड्डाणपूल आहे, त्या जिंतूर रोडच्या आजूबाजूला जे गट्टू केलेले आहेत ते तुमच्या सगळ्यांची मिली भगत आहे.
हा, मी स्वतः येऊन गेलो, परवा येऊन गेलो. नाही ते सगळं रिप्लेस करायला लावले आपण.
रोडच्या बाजूला सगळं बोगस बोगस काम चालू आहे ते.
नाही, बोगस नाही, ते रिप्लेसही करायला लावले आहेत आपण. तिथं खड्डे ते मी स्वतः येऊन गेलो परवा.
कधी आता मी काय सांगायला, तुम्ही एक तर स्वतः parbhaniला या आणि आम्हाला सगळी ती माहिती द्या.
मी स्वतः येऊन गेलो परवा.
आणि उड्डाणपूल जे खंदून ठेवलेलं आहे, जे फुटपाथ त्याच्यावरती काढलेले, ते बुजवायला काय लागतं? इच्छाशक्ती लागते फक्त.
पैसाही लागतो, कसं आहे साहेब, ऐकून घ्या.
पैसे लागतात तर मी देतो पैसे, सांगा किती लागतात, जाऊ द्या तुमच्या त्या ह्याच्यात. तो आम्हाला आमच्या लोकांचे जीव महत्वाचे.
ते ते सगळे सेफ्टी आपण करतोय, सगळे प्रपोजल आपण पाठवलाय.
मी काय कोणती सेफ्टी करतोय, कोणती सेफ्टी करताय तुम्ही? लोक मरायले, लोक पडायले, ही सेफ्टी करायले तुम्ही?
आवाज कमी ठेवा, आपण चर्चा करू शकतो.
पोलीस स्टेशनला फोन करा. आवाज आम्ही कळकळीनं तिथून इथपर्यंत आलो, त्याच्यामुळे आवाज वाढायला आणता. त्या मोहनरावांना आज सकाळी फोन लावला होता, फोन लावला होता, तो फोन त्यांना उचलला नाही.
आपण चर्चा करू शकतो. काय काय काय
का नाही उचलला? काल त्याच्या कोणत्या कोर्ट केसेस होत्या ते दाखवा आम्हाला.
ते मी कसं सांगू शकतो फोन का नाही उचलला म्हणून?
मग आता मला त्याला फोन नाही उचलला म्हणून आलो ना मी.
नाही, तुम्ही चर्चा करणार तेव्हा तुम्ही चर्चा करायला लागले ना.
तुम्ही त्याला गाडी लावता, तुम्ही त्याला गाडी लावता. चर्चा फिर्चा काही नाही, ते प्रॉब्लेम आजच्या ते खड्डे भरले पाहिजे. भरणं होणार का तुमच्या त्याने?
एक मिनिट, एक मिनिट, मी आवाज कमी ठेवून आपण चर्चा करू शकतो.
हा,
जे म्हणायचं आपण सांगू शकतो मला.
आवाज कमी कशामुळे ठेवू मी? आवाज कशामुळे कमी ठेवू? लोकांचे ऍक्सिडेंट व्हायले, लोक तिथं मारायले, आणि तुम्ही म्हणायचं आवाज कमी ठेवा. मग ते जे लोकांचे ऍक्सिडेंट लोक झाले त्याचे गुन्हे तुमच्या नावावर दाखल करायचे का?
हे बघा, तिथे जे काम चालू आहे parbhaniला,
हा, कुठं बोगस काम चालू आहे आणि काहीच काम चालू नाही. आता माझा माणूस तिथं मी पाठवतो, दाखवा मला काम चालू आहे.
तुम्ही कोणत्या कोणत्या पॉईंट बद्दल बोलताय ते सांगा, त्याबद्दल उत्तर तुमचं काही लेखी निवेदन असेल तर ते पण आपण ऐकून घेऊया.
उड्डाणपूल आणि पूर्ण जिंतूर रोड. कशामुळे लेखी निवेदन, कशामुळे लेखी निवेदन द्यायचं? तुमच्या ड्युट्या करायला तुम्हाला आम्ही लेखी निवेदन द्यायचं?
अहो, तुम्ही नेमकं मुद्दा सांगा मला.
मग तुम्ही काय करा, इथून उठायचं उठताना आम्हाला म्हणत जा की आम्हाला घरी जायचं, आम्हाला लेखी निवेदन द्या. तुमच्या प्रत्येक ड्युट्या तुम्हाला सांगितलं तुम्हाला, आजूबाजूला जे गट्टू लावलेले आहेत ते सगळे बोगस आहे.
मुद्दा तर सांगा.
उड्डाणपूल खंदून ठेवलेला आहे, त्या उड्डाणपुलाला भरपाई करून म्हणजे ते खड्डे भरून तो सुरळीत करावा.
कट्टू ऐकून घ्या. दोन्ही दोन्ही गोष्टी होणार आहे.
हा, कधी किती किती लोकांचे जीव गेल्यावर होणार आहेत?
ते बघा, काही गोष्टी आहे. अहो, असं कसं म्हणू शकता तुम्ही?
पण तसंच म्हणायला मग मी असं कसं काय म्हणू शकतो?
जीवाची वाट बघत असतो का?
मी तुमच्या हिशोबाने मी म्हणू का तुम्हाला?
जीवाची वाट बघत असतो का आपण?
मग तुम्ही म्हणाले ना,
ते एकदा आपण रोड सेफ्टीच्या हिशोबानेच केलं, कारण तिथे ऍक्सिडेंट झाला होता.
हा,
रोड ब्रिज वाढवायसाठी नंतर आपण काम मंजूर केलं होतं.
आता डबल ऍक्सिडेंट व्हायले.
अहो पण ते काम सुरू करा, बिना पैशाचं होतं ना.
नाही ना काम, पैसे नाही ना तुमच्याकडे, माझ्याकडे आहेत ना, मी देतो ना. सांगा काय पाहिजे?
एक काम करतो मी, एस्टिमेटची प्रत तुम्हाला देतो, शासनाला पाठवलेला प्रस्ताव पण देतो आम्ही.
हा, कोणते आहे माझ्याकडे एस्टिमेटची प्रत घेतली.
शासनाला प्रस्ताव
तुमच्या एसी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा जाऊन आलो, त्यांनी ते तिथून पाठवलेलं आहे.
हो पाठवून द्या, समोर पाठवून द्या मग.
पण नॉमिनल माझं काय म्हणणं आहे की एकदम चकचकीत आरशासारखा रोड तर नाही होणार आता, पण ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून ते किमान खड्डे तर बुजवावे लागतील ना, त्याच्यासाठी काय लागणार आहे तुम्हाला?
हा ठीक आहे, ठीक आहे. हा ते ते म्हणा, ते मी त्या स्वतः
मग ते जेवढं म्हणाले आलो तेवढंच त्या परवा तुमच्या मोरोगावला सुद्धा म्हणलो होतो मी.
हे बघा, मेजर मी स्वतः पाहणी करून गेलोय परवा तिथं, मी स्वतः इन्स्ट्रक्शन देऊन आलो आहे. तिथे बसून बांधकाम चालू आहे, बसवलं आहे.
तर मग इन्स्ट्रक्शन नुसार तुम्ही काय इन्स्ट्रक्शन दिले ते मला सांगा. त्या इन्स्ट्रक्शन नुसार तिथं काम होत नाहीये.
हे बघ, पहिले सर्वात पहिले आपला खड्डे भरून त्याला पोर्टेबल ठेवायचा पहिला विषय.
हा,
दुसरा विषय तुम्ही गट्टूबद्दल बोलता आहे ते
तात्काळ गट्टूचं नंतर करू आपण, ठीक आहे.
हा ठीक आहे.
ते लागलेले आहेत ना, त्याच्या त्याच्या काय लोकांचे ऍक्सिडेंट होईल नाही हे मी मान्य करतो. उड्डाण पुलाचं कसं
उड्डाण पुलाचं कामाच्या स्कोपमध्ये मान्यता नाही, ते आपण नंतर काढलेलं आहे. आपल्या एस पी साहेबांनी सांगितलं ते नंतर काढलेलं आहे.
मी काय सांगायलो तुम्हाला, अहो तुमचं ते प्रोसिजर चालत आहे, अजून तुम्हाला दहा दहा वर्ष मान्यता मिळणार नाही.
हा
मग आमचा उड्डाण पूल कसा ठेवता का तुम्ही?
अहो कोण कसं करणार आहे ते सांगा ना.
मग आम्ही पैसे देतो तुम्हाला.
नाही आता काय म्हणा, तुमच्याकडे एस्टिमेटची कॉपी आहे बघा, आता काय म्हणा
द्या मग सांगा किती लागायले काय करायला सांगा. कोणती नाही एस्टिमेटची कॉपी, फक्त ते अडीच लाख रुपये तुम्ही मागणी केलेली तेवढी एक कॉपी दिली अडीच कोटीचं.
अडीच कोटी अडीच कोटी तेच आहे, तेच तेच प्रपोजल आहे.
हा, उड्डाणपूल भरायला काय लागतं?
अहो तेच प्रपोजल आहे त्याचं, त्याच्यामध्ये सगळं फक्त उड्डाण पूल आहे, त्याच्यामध्ये डिवायडर.
अडीच कोटीला उड्डाणपूल दुरुस्त करायला तुमचा किती हिस्सा आहे त्याच्यात? आता मोरोबाचा किती आहे, गुत्तेदाराचा किती झाला ते सांगा ना.
हे बघा हे बघा, हे अशा पद्धतीने असेल तर सोल्युशन निघत नसतात गोष्टीला. नुसतंच ओढू नका, नुसतंच करू नका.
हो, हा, कधी कधी आणि कसं, कधी आणि कसं?
आपल्याला खड्डे भरायचे आहेत ना, त्याला मी सोल्युशन देतोय. त्याला मी आज माणूस पाठवतो, त्याला मी आज उद्या माणूस पाठवतो, मेजर खड्डे आपले पडले असतील.
हा, हो, नाही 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 नाही, एक मिनिट, फुटपाथच फोडलेले आणि आता आपल्याला वस्तू त्या उड्डाणपुलावर फुटपाथ नको, कारण की रस्ता मोठा होत आहे ना, आणि उड्डाणपुलावरून पायी पायी कोणी चालत नाही, तो ती जुनी पद्धत होती.
राहिला फुटपाथचा प्रश्न, त्याला सेफ्टी मेजर्स करतोय, कारण की पूर्णपणे तो फुटपाथ आम्हाला हो रस्ता मोठा करायचा ना आपला. ऐकून ऐकून एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या.
हा, हम्म,
सर्वात पहिले तो उड्डाणपूल नॅशनल हायवेने बनवलेलाही नाही, तो स्टेट पीडब्ल्यूडी बनवला.
हो माहिती आहे मला. हो हो
त्याच्यानंतर तो आपल्याकडे आला तसं त्याच्यामध्ये नवीन उड्डाणपूल बांधण्याची आपल्याकडे प्रोव्हिजन नव्हती.
हो
इथं जे काम चालू आहे त्याच कामामध्ये आम्हाला यालाही मंजुरी द्या म्हणून लवकर होण्यासाठी आपण सेपरेट प्रस्ताव पाठवला.
हा,
आता तुम्हाला हे सांगतो, जर याच्यामध्ये नवीन प्रस्ताव पाठवला असता आपण कदाचित त्याला मंजुरी व्हायला वर्ष लागतं.
हम्म,
त्याच्यामुळे चालू कामाचाच भाग म्हणून आम्हाला याला मंजुरी द्या हे म्हणण्यासाठी जेवढं लवकर करता येईल आपण केलं. मी तिथे काही ऍक्सिडेंट झाले होते, एस पी साहेब माझी कंबाईन व्हिजिट झाली, त्यांनी म्हटलं की हे तात्काळ फोडायचं काम सुरू करा, समोर मी पण बोललो.
हो हो, अहो ते पण ऐकतात नाही एस पी साहेब आमचे, की मी इथं हे चांगलं करायच्या हिशोबाने केलं, पण आता ते इतकं विद्रूप झाले की त्यांना त्यांचं वाईट वाटायला एस पी साहेबांना.
तेच सांगतो ना, ऐकून घ्या. मी सांगतो, मी सांगतो तेच ऐका आम्ही त्यांना ते एवढं सांगतो, साहेब सध्या फोडू नका, नॅशनल हायवेमध्ये सेंट्रलची मंजुरी असते, इथून नसते आपल्याला, दिल्लीची मंजुरी असते, त्याला वेळ लागत असतो, तर आम्हाला ते करू द्या, तोपर्यंत फोडू नका देऊ.
हा हम्म.
साहेब म्हटलं तुम्ही पहिले फोडा, समोर एक प्रेशर येईल, मी बोलतो. त्यांनी पॉझिटिव्हली केलं, आम्ही पॉझिटिव्हली केलं, त्या प्रेशरमध्ये आम्ही ते फोडलं. आता सेफ्टी मेजर्स लावले. आता कॉन्ट्रॅक्टरकडे तेवढा पैसा नाही राहत ना, कारण पैसा लागतो कोटीमध्ये लागतो याला, कारण की फक्त तेवढंच काम नाही आहे.
फक्त उड्डाण पुलाचे खड्डे भरायला तिथं डांबर टाकायला कोटीमध्ये नाही लागत साहेब पैसे.
खड्डे तर मी आता करून घेतो, खड्डे तर मी आता करून घेतो ना.
मला तरी आता मी मी तर इंजिनियर नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही, मला कळते ना तिथलं.
ऐका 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 एक एकेका मुद्द्यावर आपण बोलूया. तुम्ही सध्या फुटपाथ बद्दल बोलताय, मी फुटपाथ बद्दल तुम्हाला सांगतो की तो स्कोप पण नव्हता, आपण केला, लगेच प्रपोजल पाठवलं, ठीक आहे.
हम्म. हो हो हम्म. हो
ते फक्त मंजुरी नाही आहे, त्या ते पूर्ण कॉन्क्रीटमध्ये भरायला बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, आपण चर्चा करू शकतो, बसून घ्या, बसून घ्या.
नाही कसं हा नाही हा
तो रेकॉर्डिंग चालू ठेवून त्याला काय हरकत नाही, तुम्ही बसून घ्या. हा, त्याला वेळ लागतो आणि पूर्ण डिवायडर जर कॉन्क्रीटमध्ये भरायचे असतील तर त्याचा खर्च हा भरपूर जातो. तेवढा कॉन्ट्रॅक्टर स्वतःच्या खिशातून भरेल आणि उद्या जाऊन डिवायडर डिवायडर नाही, फुटपाथ, ठीक आहे.
डिवायडर नाहीच आहे तिथं उड्डाण पुलावर. हा
आता एकाच कामामध्ये आपण एकच गोष्ट ठेवली नाहीये.
अहो साहेब, तुम्ही फोटो आहेत का तुमच्याकडे तिथले?
parbhani शहरात सगळं मी स्वतः गेलो.
तर मी तुम्हाला सांगलो की जे फक्त जे जिंतूर रोड करून जो इकडे येतोय का वरचा टप्पा, तो भरायला काय अडीच कोटी नाही लागत मला असं वाटतं.
हम्म हम्म नाही लागत ना. ऐका ना, नुसतं तेवढंच काम नाही आहे. जो आपला तिथून नुसतंच परभणीच्या विसावा कॉर्नर पासून तर इकडे नांदेडकडे येणारा जो रोड आहे सुरफाटा टुवर्ड्स, तिथपर्यंतच आम्ही पूर्ण सेफ्टी मेजर्स घेतले.
फक्त फार तर फार झालं शंभर फूट असेल. हो हो हो
त्याच्यामध्ये सीडी वर्क पण घेतले, त्याच्यामध्ये डिवायडर्स जे लोकांनी फोडले ते पुन्हा बांधायचे, जिथं आपल्याला अप्रोच द्यायचे ते द्यायचे, असे सगळे कामं घेतले.
अहो मी काय म्हणालो, तुम्ही सगळं सुजलाम सुफलाम करणार हो, जगाला हेवा वाटेल असं तुम्ही रस्ता बनवणार आहे, हे आम्हाला मान्य आहे. पण आता काय, आज राईट नाव तिथं जे अपघात व्हायले त्याचं त्याचा त्याचं म्हणजे त्याचा प्रॉब्लेम सोल्युशन काय मला ते सांगा.
आज आज फुटपाथ नाही फुटपाथ फुटपाथ आपल्याला कॉन्क्रीटने भरून रोड लेवलला आणावं लागतात, कॉन्क्रीट भरायला पैसा लागतो फुटपाथचा, तो पैसा सध्या कॉन्ट्रॅक्ट देणार नाही. खड्डे भरून आपण व्यवस्थित करतो आहे, जिथे फुटपाथ खोदलेले आहे तिथे सेफ्टी मेजर्स तुम्हाला देतो आहे.
पण मग मी तुम्हाला काय सांगतोय की तुमचा कोणी संदर्भित व्यक्ती माझ्यासोबत द्या, आज शक्य नसेल तर उद्या सकाळी द्या.
हम्म.
त्यांना जो जो काही खर्च लागतो ते खड्डे बुजण्यासाठी फुटपाथ फोडलेले ते मी देतो.
तुम्ही का देता? शासन आहे ना आपल्याकडे.
नाही ना शासन, माझ्याकडे खूप पैसे आहेत.
आणि आणि व्हायला फक्त खड्डे वड्डे भरायचा तर तो
हो, आणि कसं आहे माहिती का, लोकांचा जीव महत्वाचा आहे. मी जर रोखवर्तनी जरी केली ना तरी लोक द्यायला तयार आहेत.
बिलकुल महत्वाचं आहे. नाही नाही, बिलकुल महत्वाचं आहे, बिलकुल महत्वाचं आहे. त्याच्या जीवाच्या पलीकडे काहीच नसतं माणसाला.
आणि तुमचे जे तिथले इंजिनियर आहेत, त्या एक शीतल जाधव, एक अजून कोण दुसऱ्या एक मॅडम आहेत, त्या नवीन नवीन लागलेल्या आहेत, तिसरे तुमचे मोरवार साहेब, ते गट्टू तुम्ही परत करून घेणार आहेत.
हा बरोबर. हा हो, शंभर टक्के.
ह्या तक्रारी आल्यानंतर करताय तुम्ही.
नाही नाही नाही, ऐकून घ्या.
मग तुमचे इंजिनियर तिथं काय करत होते?
त्याचं प्रोव्हिजन जे आहे, तुम्ही जर एस्टिमेट तुमच्याकडे कॉपी असेल त्याच्यामध्ये प्रोव्हिजन ते टाकलं, त्याच्यामध्ये बेस, त्याच्यावर पाच सेंटीमीटरची चुरी आणि त्याच्यावर गट्टू असा तो होता त्याच्यामध्ये.
आणि ते जे गट्टू आहेत का ते सुद्धा असे ते काय गट्टू भाजावं लागतात वाटतं ना, त्याच्यानंतर ते हो ना, ते ज्यावेळेस रेडीमेड तयार करतो त्यावेळेस हा, तर ते ते सुद्धा तुटायले, गट्टूच असे फुसके आहेत ते.
हा, नाही, रेडीमेड रेडीमेड आहे. त्याच्या टेस्टिंग वेगळ्या असतात. हा, तर त्याच्यामध्ये हे जे प्रोव्हिजन केलेलं आहे त्याच्यामध्ये काय झालं, खाली कॉन्क्रीटचा बेस नाही आहे, कारण त्यावेळेस सगळं कर्टेल केलं गेलं होतं आणि ते गट्टू जे बसवले ते ट्रॅफिकसाठी आपण कधीच बसवले नव्हते, ते कशासाठी बसवले, ते चालायसाठी किंवा हे तात्पुरते जे गाड्या वगैरे लागतात ना ते त्यांच्यासाठी बसवलेले होते. ठीक आहे. आता त्याच्यावर पेट्रोल पंपाच्या अप्रोचमध्ये जे हेवी व्हेकल्स गेले तिथे ते दबले. मी स्वतः व्हिजिट केली आहे, सगळे ते काढायला लावले, पुन्हा स्वखर्चानं कॉन्ट्रॅक्टर रिप्लेस करून देणार आहे. आणि त्याच्या सद्यस्थितीला तरी ट्रॅफिकला किंवा कशाला अडचण नाही आहे, तर ते सगळं आपलं रिप्लेस होणार, त्याच्याशिवाय त्याला बिल पण भेटणार नाही. बसून घे, म्हणजे हात दुखत असेल तुझं.
कशाला बोलते?
नाही, बसून चर्चा करा, आपली पहिलीच भेट आहे.